महाराष्ट्राचे नेते पुस्तकात त्यामुळे त्यांना केंद्रातले विचारासाठी आणावं लागतं असं आहे की निवडणुकीच्या काळात आरोप प्रत्यारोप होत राहतात दानवेंच्या या वक्तव्याला मी फारसं महत्त्व देत नाही आगामी काळातल्या निवडणुकीचे निकालच सांगणार आहे जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने म्हणजेच आज राष्ट्रवादी आणि शिवसेना त्यांच्या बाजूने राहणार आहे असं आहे की मला हे सांगा त्यांच्या समाजा इंडियाच्या होतात किंवा अन्य होतात त्यांना गरज का भासते या आरोपात काही तथ्य आहे सगळ्याच नेत्यांना राज्यभर देशभर फिरावं लागतं निवडणुकीचा प्रचाराचा भाग आणि त्यात नेत्याला आणणं आचारण करणं काही चुकीचं नाही आज शिवतीर्थावरती राज ठाकरे यांनी सभा पार पडत आहे समग्र महाराष्ट्रामध्ये स्वच्छता सभेकडे लागले निश्चित मला वाटतं मधल्या काळात ते अमित शाह साहेबांना भेटले होते त्यांच्या भेटीनंतर मला अपेक्षा आहे की त्यांचं समर्थन होगा भाजप आणि इतर पक्षांच्याकडून राहील शकण्याच्या अपेक्षा मला त्यांना अर्थ राज्यातील निवडणुका ह्या विरुद्ध ठाकरे असं आहे असं संजय राऊत म्हणतात आहे देशातली निवडणूक मोदींविरुद्ध कोणीच नाही अशाच प्रकारची निवडणूक आहे विरोधी पक्ष हटबल आहे नेतृत्वाचा अभाव आहे महाराष्ट्रात त्या जागा वाटत जर ते पाहिल्या काँग्रेसला फक्त सतरा जागा एवढी इतकं केली पण परिस्थिती काँग्रेसची कधी झाली होती पारंपरिक सांगलीची जागा पारंपरिक भिवंडीची जागा या सगळ्या जागा चांगल्या जागा सोडून देण्यात आल्या आहेत काँग्रेसची घोडवड फक्त सत्ता जागे होते याचा अर्थच असा आहे की नेतृत्व महाराष्ट्राला किती कमकुवत आहे हे स्पष्ट होत सांगलीच्या जागेवर असं वाटते का की काँग्रेस त्या ठिकाणी कमकुवत पडली त्यांचं काँग्रेस कमकुवत नव्हती त्या ठिकाणी काँग्रेस नेतृत्व आज राज्यामध्ये ते कमकुवत आहे त्याचा परिणाम आहे त्यांना ज्या पद्धतीने आरोप केला जाईल की एकनाथ कडचे विजलेला दिवा आहे आणि आज आज त्या विजलेल्या दिवाला भाजपमध्ये गेल्यासाठी तयारी दाखवली राजकारणामध्ये कोणी भिजत नाही आणि कोणी लागत नाही राजकारणामध्ये जनता ज्याच्या मागे त्याचा दिवा <laughs>